विश्व माझे, मी तुमचा विश्वजीत.
आमचे मार्गदर्शक व महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री माननीय आमदार डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रोहन मेडिकल सांगली, भारती इन्फा सांगली, डॉक्टर पतंगराव कदम विद्यासंकुल कुंडल, डॉक्टर पतंगराव कदम विकास सोसायटी कुंडल, गुरुकृपा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित कुंडल.
तुम्ही विश्व माझे, मी तुमचा विश्वजीत.
कुंडल येथे डॉक्टर पतंगराव कदम यांच्या जयंतीनिमित्त मोफत सर्व रोग निदान शिबिर संपन्न. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या जयंतीनिमित्त कुंडल येथे भारती हॉस्पिटल सांगली यांच्या वतीनं मोफत सर्व रोग निदान शिबिर कुंडल प्राथमिक आरोग्य केंद्रात संपन्न झाले. यावेळी सार्वजनिक गणेश उत्सवाचे अध्यक्ष बाळासाहेब लाड, उत्तमभाऊ पवार, मामासाहेब पवार, सत्यविजय बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत पवार, डॉक्टर सुशील गोतपागर, प्राथमिक आरोग्य केंद्र प्रमुख डॉक्टर आरती शेळके प्रमुख उपस्थित होते. या शिबिरामध्ये सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन भारती हॉस्पिटल सांगली व कुंडल प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात तपासणी केल्यानंतर जर काही निदान लागले तर त्याचे पुढील उपचार सांगली येथे भारती हॉस्पिटल येथे करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आलं. या कार्यक्रमास गुरुकृपा पतसंस्थेचे अध्यक्ष दिलीप दाजी लाड, माजी उपसरपंच अरुण चव्हाण, माजी उपसरपंच माणिक पवार, सांगली जिल्हा मजूर फेडरेशनचे उपाध्यक्ष पोपट थोरबोले, ग्रामपंचायत सदस्य सोनाली थोरबोले, रेश्मा टेके, शुभांगी माळी, माजी ग्रामपंचायत सदस्य सुहास पवार, डॉक्टर पतंगराव कदम विकास सोसायटीचे अध्यक्ष अशोक लाड, उपाध्यक्ष सतीश पवार, माजी चेअरमन बाळासो लाड, मोहन लाड, पलूस तालुका RPI युवक अध्यक्ष अविनाश काळेबाग, पोपटराव सूर्यवंशी, उद्योजक उद्धव माने, दिनकर जाधव, धनाजी लाड यांच्यासह विविध संस्थेचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज प्राथमिक आरोग्य केंद्र कुंडल येथे स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी भारती हॉस्पिटल सांगली यांच्या सहकार्याने आणि प्राथमिक आरोग्य केंद्र कुंडल, तालुका आरोग्य अधिकारी सूर्यवंशी सर आणि मेडिकल ऑफिसर आदरणीय शेळके मॅडम आणि सर्व स्टाफ या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिराचं उद्घाटन आत्ताच आदरणीय महेंद्र लाड यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेलं आहे. तसेच या आरोग्य शिबिराला उद्घाटनासाठी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, गावातील सर्वच मान्यवर सदस्य मंडळी, आदरणीय उत्तमभाऊ, बाळूभाऊ, बाळासाहेब नागरेभाऊ सर्वच या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तरी सर्व गावातील आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेऊन यामध्ये सर्वच आजारांचं निदान व तपासणी आणि तसेच काही संदर्भित करण्याच्या गोष्टी पण होणार आहेत. जर या ठिकाणी निदान झाल्यानंतर पुढं भारती हॉस्पिटलला तसेच सिव्हिल हॉस्पिटल आपल्या गव्हर्नमेंटचं या ठिकाणी याचे उपचार होणार आहेत आणि भारती हॉस्पिटलच्या पूर्ण टीम या ठिकाणी आलेली आहे. आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र कुंडलच्या वतीने आणि आमच्या सर्व आरोग्य तालुका आरोग्य ऑफिसच्या वतीनं आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि सर्वांना विनंती आहे नागरिकांना की याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.